संविधानाच्या सन्मानासाठी आणि लोकशाही मूल्याच्या रक्षणासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने बदलापुरामध्ये संविधान सन्मान रॅली दोन हजार सव्वीस मोठ्या उत्साहात पार पडली. गेल्या दहा वर्षापासून सातत्याने निघणारी ही रॅली यंदाही जोशात आयोजित करण्यात आली होती. या रॅलीचे नेतृत्व पक्षप्रमुख राजाराम खरात यांनी केले. यावेळी बदलापूर शहराध्यक्ष अशोक गजरमल, प्राध्यापक योगेश साळवे, स्वप्नील शिर्के सकपाळ, संतोष दुपटे आणि शिरसाट यांची प्रमुख उपस्थिती होती. ही रॅली बेलावली परिसरातून सुरू होऊन बदलापूर बस स्थानक मार्गे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ पोहोचली. तेथे शिवरायांना अभिवादन केल्यानंतर रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ थांबली, जेथे महामानवांना वंदन करण्यात आले. यानंतर रॅली रमेशवाडी येथे दाखल झाली. तेथे आयोजित कार्यक्रमात संविधानाचे महत्त्व, सामाजिक समता, न्याय आणि बंधुतेचा संदेश देण्यात आला. प्रतिनिधी साक्षी पाटील सोबत Badlapur News Channel, बदलापूर.
बंगालमधले ईस्ट बंगाल
नमस्कार, बदलापूरकर, बदलापूर न्यूजच्या विशेष फेसबुक लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
त्यांनी रिझाईन केला आणि ते बाबासाहेब आंबेडकरांना जागा तिथून मिळाली.
आज प्रजासत्ताक दिनानिमित्त भव्य सन्मान रॅली ही काढण्यात आलेली आहे.
बरं, मग बाबासाहेब आंबेडकरांना ती जागा मिळाली, परंतु सत्तेचाळीस ला फाळणी झाली, पाकिस्तान वेगळा झाला, त्यांची जी जागा होती पाकिस्तानमध्ये गेला तो बंगाल.
त्यामध्ये ब्रिटिशांच्या काळामध्ये किमान सहाशे राज्य आणि राजे होते
कारण आपल्या देशामध्ये जे फाळणीपूर्वी बंगाल, पूर्व बंगाल, पूर्व पंजाब, आता पूर्वेकडचा जो भाग आहे तो पाकिस्तानात आहे, पूर्व पंजाब पण पाकिस्तानमध्ये आहे, पूर्व बंगाल पाकिस्तानमध्ये गेल्यानंतर त्याचा बांगलादेश झाला.
आणि ब्रिटिशांनी ते एक संघ भारत ठरवलं आणि त्याच्यानंतर ते आपल्या लोकांनी आंदोलन केलं, एक संघ भारत निर्माण झाला आणि एक संघ भारतामध्ये आज आपण जेव्हा पदार्पण करत होतो
कारण की मला वाटतं त्याच्यावर काहीतरी कादंबरी आहे, हा बांगलादेश कादंबरी आहे, तो पाकिस्तानचा भाग झाला. मग पश्चिम बंगाल, पश्चिम बंगाल आणि पश्चिम पंजाब हे भारतामध्ये आता.
ज्या वेळेला भारत स्वतंत्र झाला, अनेक लोक त्याला शहीद झाले किंवा अनेक घटना अशा घडत गेल्या, परंतु भारत स्वतंत्र झाल्यानंतर हा देश चालवण्यासाठी आपल्याला संविधान पाहिजे, कारण नियमबद्धता ही अत्यंत महत्वाची आहे.
मग आता बाबासाहेब आंबेडकर तिकडून पण गेले. त्याच्यामध्ये काय झालं, तीन फेब्रुवारी एकोणीसशे त्रेचाळीस ला आपले वडणे साहेब आहेत समता सैनिक दलाचे, बाबासाहेब आंबेडकरांनी गांधी जंक्शन या ठिकाणी दिल्लीला मोठी सभा घेतली होती.
आणि मग ते नियमबद्धता करण्यासाठी संविधान समिती नेमली गेली आणि त्याचे ड्राफ्टिंग समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते.
कारण इंग्रजांनी जो ब्रिटिश मिशनद्वारे जो ठराव दिलेला होता.
प्रयत्नाने संपूर्ण अभ्यास पूर्ण हे संविधान तयार केलं आणि याच्यामध्ये की प्रत्येक लोकांना न्याय मिळेल, विशेषतः स्त्रियांसाठी त्यांनी अत्यंत म्हणजे त्यांच्या विरोधात अक्षरशः महिलांना अधिकार देऊ नयेत असा एक वर्ग म्हणणारा, ती बाबासाहेबांना धमक्याचे सुद्धा फोन यायचे आणि तरीही बाबासाहेबांनी महिलांना अनेक अधिकार प्रदान केले. जर आपण जर पाहिलं की पूर्वी जे महिलांना अधिकार फार सीमित होते, जर आपण अभ्यास केला तर आपल्याला लक्षात येईल ते, परंतु हे जे महात्मा फुलेंची चळवळ चालू केली ती बाबासाहेबांनी संविधानाच्या मार्फत ती पूर्णत्वाकडे नेली. आज बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान निर्माण केलंय आणि ते नियमबद्धता चालू आहे आणि हे सतत ही लोकशाही देश आहे, हा कुठल्या एका जातीचा, धर्माचा, पंथाचा देश नाही आणि म्हणून तो देश अबाधित राहावा असं जर वाटत असेल आणि संविधानाचं महत्व त्याच्यामध्ये आहे की संविधानामुळे हा देश एक संघ आहे आणि हे आपण विसरता कामा नये आणि म्हणून ही संविधानाची रॅली आम्ही दरवर्षी काढत असतो आणि हे या संविधान रॅलीचं हे दहा वर्षात पूर्ण झालेली आहे आणि हे सातत्याने चालू आहे ही रॅली.
बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा आजच्या पिढीला काय संदेश द्याल?
बाबासाहेबांनी संदेश दिलेला आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि हे शिकल्याशिवाय तरुणोपाय नाही. आज आपण जी काही लोक म्हणजे ज्या पद्धतीने जी आंदोलनापूर्वी व्हायची आज होताना दिसत नाहीयेत आणि मग आमचा छोटासा प्रयत्न आहे हा प्रबोधनाचा. आता काही दिवसांनी आम्ही इथं ह्याच गार्डनमध्ये एक प्रबोधन कट्टा म्हणून चालू करणार आहोत की प्रबोधन लोकांचं झालं पाहिजे, नवीन पिढीला काहीतरी दिलं पाहिजे आणि प्रबोधनाची चळवळ अबाधित पुढे गेली पाहिजे, यासाठी आम्ही स्वतः प्रयत्नशील आहोत. आणि तसंच की संविधान हे प्रत्येक घराघरात पोहोचलं पाहिजे, त्यानुसार आम्ही ही रॅली काढतो आणि पुढे पण ते संविधान कट्टा किंवा प्रबोधन कट्टा तो आमचा इथं अबाधित चालू राहणार आहे. आणि आपणही आम्हाला जे सहकार्य नेहमी करत राहता आणि असंच सहकार्य आम्हाला प्रत्येक मीडियाकडून व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. कारण प्रबोधनाची चळवळ माझ्या माहितीप्रमाणे पंच्याण्णवच्या नंतर थोडी थोडी लोप पावत चालली होती, परंतु त्यांनी पुन्हा गती घ्यावी आणि नवीन पिढीने याच्यामध्ये पुढे यावं, विशेषतः महिलांनी पुढे यावं, ही फार गरजेची गोष्ट आहे. कारण जास्त त्रास हा महिलांना होत असतो. आज आपण बाबासाहेबांमुळं हे महिलांना जे आरक्षण मिळालंय, आज निम्म्या महिला सभागृहात आहेत. मग ते विधानसभा असो, आता नगरपालिकेत आपल्या बदलापूरमध्ये आता इलेक्शन झालं, निम्म्यापेक्षा जास्त महिला निवडून गेल्या, ही बाबासाहेबांची देण आहे आणि हे सगळ्यांना कळायला पाहिजे. आणि म्हणून हा संविधान रॅलीच्या माध्यमातून हा सुद्धा आम्ही एक संदेश देत असतो.
आजच्या काळात संविधानाचा सन्मान राखणं किती महत्वाचं आहे?
संविधानाचा सन्मान राखलाच पाहिजे. जर सन्मान राखलाच नाही, ज्या दिवशी संविधानाला गालबोट लागेल त्यावेळी मला वाटतं हा देश एक संघ राहील असं वाटत नाही. कारण इथं विविध जाती, विविध धर्म, विविध पंथ या देशामध्ये जे बांधून ठेवलंय त्याचं कारण आहे संविधान. आणि या संविधानामुळेच भारत देश एक संघ राहिलेला आहे, राहील. आणि ज्या दिवशी संविधानाला गालबोट लावण्याचा कोणी प्रयत्न करेल तर ह्या देश जो ब्रिटिशांनी आपल्यावर एक चांगला उपकार केलेत का त्यांनी आपल्याला एक संघ भारत देऊन गेलेत, आणि त्यांनी खूप इथं सामाजिक सुधारणा सुद्धा केलेल्या आहेत, ज्या आपल्या पूर्वीच्या राजे महाराजांनी ते काही केलं नव्हतं. ब्रिटिश आल्यानंतर या सुधारणा झाल्या. महिलांवर तर मला वाटतं सती चाल ब्रिटिशांच्या काळात जी चालू होती ती त्या ब्रिटिशांनीच बंद केली. राजाराम मोहन रायनी तेव्हा ते त्यासाठी पुढाकार घेतला आणि बाबासाहेबांनी त्या कायद्याच्या ह्याच्यात ते परिपूर्ण करून टाकलंय की महिलांवर आता कुठलाही जुलूम होणार नाही. ही कायद्यातर्फे तरतूद केलेली आहे आणि महिलांना एवढे अधिकार दिले आहेत, मला वाटतं पुरुषांपेक्षा जास्त अधिकार महिलांना दिलेत बाबासाहेब.
प्रजासत्ताक दिनानिमित्त आज काय म्हणाल तुम्ही?
प्रजासत्ताक दिनानिमित्त आम्ही Republican Party of India R K पक्ष गेले दहा वर्ष आम्ही ही रॅली चालू आहे. आमची जनजागृती आहे, कारण आजच्या काळामध्ये प्रत्येकाला, प्रत्येक तरुणाला, विशेषतः तरुणाला की संविधानाची जाणीव आज जे ज्या पद्धतीचे राजकारण झाले तो विलोप पावत आहे संविधानाची जाणीव, तर त्याच्यासाठी हे जनजागृत हे झालं पाहिजे. ह्याच्यासाठी अशा प्रकारच्या रॅल्या बदलापूरमध्येच नाही तर प्रत्येक शहरामध्ये काढली पाहिजे. एकाच पक्षाने नाही तर प्रत्येकाने जनजागृती केली पाहिजे. संविधान काय आहे आणि ते प्रत्येक शिक्षणामध्ये देखील संविधान आणलं पाहिजे आणि ह्यासाठी ही जनजागृती जनजागृती रॅली आम्ही काढत असतो.
सर, काय म्हणाल?
प्राध्यापक योगेश साळवे.
अच्छा सर, आज सन्मान रॅली निघाली, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
सन्मान रॅली जी निघाली त्याच्यावरती म्हणणं एकच आहे, हा खूप चांगला उपक्रम आहे. गेल्या दहा वर्षापासून R P I R K गटाच्या मार्फत होतो आणि त्याच्यामध्ये मी आता सामील झालेलो आहे. त्यामुळे मला खूप गौरवान्वित फील होत आहे, प्राऊड फील होत आहे. आणि प्राऊड असल्यामुळे मी इथे एक सांगू इच्छितो की रिपब्लिक डे म्हणजे प्रजासत्ताक दिन आणि प्रजासत्ताक म्हणजे काय की आपल्याला संविधानाने जे अधिकार दिलेत आणि आपला जे काही सरकार आता चालतंय ते लोकशाहीवर चालतंय, लोकशाहीवर आधारित आहे. त्यामुळे आजच्या दिवसाला तरी आपण संविधानाला महत्व देणं गरजेचे आहे आणि ही रॅली जी काढली आहे ती त्याच कारणास्तव काढलेली आहे.